तुळ राशीच्या नशिबात पुढील 4 महिने जीवन मरणाचा टप्पा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. तुळ रास हा शुक्रग्रहाचा अधिपत्य असलेल्या राशीचक्रातील सर्वात नाजूक आणि सुंदर रास मानली जाते. संतुलन, समतोल, प्रेम आणि न्यायाचं अंधितेज यांचा संगम तुळू राशीत आढळतो. या राशीतील लोकांना नाती सांभाळणे, सौंदर्य जपणे आणि समाजात न्याय देणे आवडते. पण नियतीचा खेळ असा असतो की ज्यांना सर्वांत जास्त संतुलन हवं असतं त्यांनाच सर्वांत मोठ्या उलथापालथीतून जावं लागतं. 2025च्या उर्वरित 4 महिने म्हणजे सप्टेंबर ते डिसेंबर तुळ राशीसाठी अत्यंत गूढ, भावनिक आणि जीवन बदलणारे आहेत. या काळात शनीची वक्रीमार्गी हालचाल, राहू केतूची उलथापालथ आणि शुक्राचे अनपेक्षित संक्रमण तुळ राशीच्या नशिबाला हादरे देणार आहेत. हा काळ म्हणजे केवळ सुखदुःखांचा खेळ नाही, तर जीवनमरणाचा टप्पा आहे. येथील जीवनमरणाचा टप्पा म्हणजे प्रत्यक्ष मृत्यू नव्हे, तर जीवनातील एखाद्या टप्प्याचा पूर्णतः अंत होऊन नव्या टप्प्याची सुरुवात होणे. म्हणजे काहींना नोकरी व्यवसाय बदलावा लागेल, काहींचे नाते पूर्णतः तुटतील, तर काहींच्या आयुष्यात अचानक नवीन दिशा आणि आध्यात्मिक जागृती निर्माण होईल. हे 4 महिने तुमच्यासाठी परीक्षेचा काळ, जुने कर्म फेडण्याचा टप्पा आणि नवीन जीवनाची सुरुवात घेऊन येणार आहे. ब्रह्मांड तुम्हाला झकास धडे शिकवणार आहे, जे तुम्हाला तुमच्या खरी ओळखीशी, खरी ताकदीशी आणि खरी नियतीशी जोडणार आहेत. 1. ग्रहस्थितीचा प्रभाव. पुढील 4 महिन्यात तुळ राशीच्या जीवनावर 3 प्रमुख ग्रहांचा परिणाम होणार आहे: शनी, राहू, केतू आणि शुक्र. तुमच्या चौथ्या भावात शनी बसल्यामुळे घर, कुटुंब, मालमत्ता, मानसिक शांतीमध्ये ताण येईल. घरातील एखाद्या ज्येष्ठ व्यक्तीच्या आरोग्याबद्दल चिंता निर्माण होईल. तुम्हाला घराच्या जबाबदाऱ्यांचा भार पेलावा लागेल. राहू हे 2 ग्रह तुळ राशीच्या भाग्यात आणि कामकाजात अचानक चढउतार घडवून आणतील. काही लोकांना आकस्मिक आघात, न्यायालयीन गुंतागुंत किंवा शत्रुत्वाची समस्या भेडसावेल. तुमचा अधिपती ग्रह पुढील महिन्यात वारंवार संक्रमण करेल. यामुळे प्रेमसंबंध, वैवाहिक जीवन आणि आर्थिक स्थितीमध्ये आकर्षण आणि फसवणूक यांचा संघर्ष जाणवेल.
हा काळ तुमच्या आयुष्यातील तुटकपणा व नव्या सुरुवातीचं दार आहे. ज्यांनी संयम धरला ते विजयी होतील, पण हट्टीपणा करणारे हरतील. 2. करिअर आणि व्यवसाय. ज्यांच्या नोकरी आहेत त्यांना अचानक बदलाचे दडपण जाणवेल. वरिष्ठांशी मतभेद, नवीन जबाबदाऱ्या किंवा एखाद्या मोठ्या प्रोजेक्टमध्ये अपयश येण्याची भीती आहे. नोकरी गमावण्याची वेळ आली तरी घाबरू नका, कारण तीच घटना तुम्हाला नवीन करिअरच्या दिशेने नेईल. व्यवसाय करणाऱ्यांना भागीदारीत फूट, गुंतवणूक अडकणे, सरकारी नियमांचा त्रास संभवतो. पण ज्या लोकांनी धैर्याने संकट पेलले त्यांच्यासाठी डिसेंबरपासून नवीन व्यवसाय करार किंवा मोठी आर्थिक संधी निर्माण होईल. हा काळ तुमच्या धैर्य, कष्ट आणि प्रामाणिकपणाची कसोटी आहे. 3. वैवाहिक आणि प्रेमसंबंध. तुळू राशीच्या लोकांसाठी नाती ही जिव्हाळ्याची गोष्ट असते, पण पुढील 4 महिने या नात्यांना कठोर परीक्षा देणारे ठरणार आहेत. विवाहितांना मतभेद, गैरसमज, विश्वासघात किंवा दुरावा अनुभवायला मिळेल. एखादं गुपित उघड होऊन नात्याला हादरा बसू शकतो. काहींच्या आयुष्यात अचानक एखादी जुनी व्यक्ती परत येईल आणि तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल, भूतकाळ टिकवायचा की वर्तमानाला स्वीकारायचं. प्रेमसंबंधात असणाऱ्यांना सुरक्षिततेपेक्षा असुरक्षितता जास्त वाटेल. एखाद्या तिसऱ्या व्यक्तीमुळे नातं गुंतागुंतीचं होईल. काहींना या काळात लग्न ठरण्याची संधी असेल, पण त्याचवेळी काहींना घटस्फोटसारखे कठीण निर्णय घ्यावे लागू शकतात. 4. आरोग्य आणि मानसिक स्थिती. हा काळ तुळू राशीसाठी मानसिक तणावाने भारलेला आहे. आरोग्याच्या बाबतीत हृदयविकार, रक्तदाब, अपघात, पोटाचे विकार यांची शक्यता आहे. मानसिक स्थिती अतिशय चढउताराची राहील. काहींना उदासीनता, एकाकीपणा, निद्रानाश जाणवेल. विशेषतः कामाचा ताण आणि कौटुंबिक दडपण एकत्र येऊन मानसिक थकवा येईल. याच काळात ध्यान, प्रार्थना, योगासन ही साधने तुमच्या आरोग्यासाठी अमृत समान ठरतील. 5. आर्थिक स्थिती. पुढील 4 महिन्यात पैशाच्या बाबतीत अचानक धक्के बसण्याची शक्यता आहे. कर्ज फेडण्याचं दडपण, गुंतवणुकीत नुकसान किंवा एखाद्या व्यक्तीकडून फसवणूक होऊ शकते. न्यायालयीन किंवा वैवाहिक वादांमध्ये मोठा खर्च होऊ शकतो. मात्र डिसेंबरनंतर आर्थिक उन्नतीचे दार उघडतील. काहींना जुनी अडकलेली रक्कम परत मिळेल किंवा नवा उत्पन्नाचा स्रोत सुरू होईल. लक्षात ठेवा, हा काळ पैसे जमवण्यापेक्षा पैसे वाचवण्याचा आहे. 6. आध्यात्मिक आणि नियतीचा टप्पा. या काळाचा सर्वात मोठा परिणाम तुमच्या आध्यात्मिक जीवनावर आणि नियतीवर होणार आहे. हे महिने म्हणजे एका मोठ्या चक्राचा शेवट आणि नव्या चक्राची सुरुवात. जे नाते, सवयी किंवा परिस्थिती तुमचं आयुष्य मागे खेचत होते ते या काळात संपतील. तुम्हाला कळेल की प्रत्येक दुःखामागे ब्रह्मांडाची एक योजना असते. तुम्ही अधिक आत्मपरीक्षण कराल, प्रार्थना, ध्यानाकडे वळाल आणि नवे ध्येय शोधाल. हीच वेळ आहे जेव्हा तूळ राशीच्या लोकांना त्यांचा खरा मार्ग आणि खरी ताकद कळेल.
विशेष काळजी आणि शुभ उपाय. 1. मानसिक आणि शारीरिक काळजी. पुढील 4 महिने मानसिक तणाव आणि आरोग्याशी लढायचे आहेत, म्हणून नियमित व्यायाम, योग आणि ध्यान हा तुमच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनवा. दररोज सकाळी कमीत कमी 10 मिनिटं सूर्यनमस्कार आणि प्राणायाम करा. यामुळे रक्ताभिसरण सुधारेल, मन शांत राहील आणि भीती कमी होईल. रात्री झोपण्यापूर्वी ओम शांतीचा 21 वेळा जप करा, जेणेकरून मनातील नकारात्मक विचार दूर जातील. 2. नातेसंबंधातील काळजी. या काळात गैरसमज, दुरावा आणि तुटणारे नाते याची शक्यता असल्याने बोलण्यात संयम ठेवा. प्रत्येक वादात मी जिंकतोपेक्षा आपण टिकवतो ही भावना ठेवा. जीवनसाथी किंवा प्रियकर किंवा प्रियसीशी प्रामाणिक राहा, नाहीतर गुपिते उघड होऊन नातं अधिकच गुंतागुंतीचं होऊ शकतं. आठवड्यातून एक दिवस कुटुंबासोबत घालवा, यामुळे घरातील तणाव कमी होईल. 3. आर्थिक काळजी. पुढील 4 महिनेत नव्या गुंतवणुकीत उडी मारू नका. विशेषतः शेअर मार्केट, भागीदारी किंवा कर्ज घेणे टाळा. खर्चावर नियंत्रण ठेवा. गरजेच्या वस्तूंवरच पैसे वापरा. घरातील मोठ्या ज्येष्ठांचा सल्ला न घेता मोठे आर्थिक निर्णय घेऊ नका. या काळात पैसे वाचवणे हाच सर्वात मोठा लाभ आहे. 4. ग्रहशांतीचे उपाय. शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावा आणि काळे तीळ, तेल, काळ्या वस्त्रांचे दान करा. यामुळे शनीच्या विघ्नांचा प्रभाव कमी होईल. शुक्रवारी देवीला पांढरी मिठाई, खीर किंवा साखरयुक्त पदार्थ अर्पण करा. यामुळे शुक्रग्रह प्रसन्न होईल आणि नातेसंबंधातील गोडवा वाढेल. राहू केतू शांती. नारळ, उडीद डाळ, काळे कपडे दान करा. यामुळे आकस्मिक आघात आणि शत्रुत्वाचा धोका कमी होईल. 5. आध्यात्मिक उपाय. रोज सकाळी ओम नमः शिवाय किंवा ओम हनुमंते नमःचा जप करा. यामुळे आत्मविश्वास वाढेल आणि भीती निघून जाईल. दर रविवारी मंदिरात जाऊन अन्नदान करा. यामुळे तुमच्या पापकर्मांचा भार हलका होईल. घरात प्रत्येक शुक्रवारी संध्याकाळी दीपदान करा आणि शांततेचे अनुभव घ्या. 6. शुभ वस्तू आणि रंग. रंग पांढरा, निळा आणि हलका हिरवा हे रंग तुमच्यासाठी शुभ आहेत. शक्य तितके हे रंग वापरा. रत्ने. हिरे किंवा ओपल हे शुक्राचे रत्न आहे, पण योग्य गुरूंचा सल्ला घेतल्याशिवाय धारण करू नका. सुगंध. चंदन आणि गुलाबाचा सुगंध तुमच्या मनाला शांतता देईल. तुळ राशीसाठी पुढील 4 महिने हे संकट आणि संधीचा संगम आहे. विशेष काळजी आणि योग्य उपाय अवलंबल्यास हा काळ जीवन मरणाचा टप्पा न ठरता जीवन नवजीवनाचा टप्पा ठरेल. ब्रह्मांड तुम्हाला परीक्षा घ्यायला लावत आहे, पण त्याचवेळी नव्या अध्यायाची दारं उघडायला सुद्धा तयार आहे.
तुळू राशीच्या नशिबात पुढील 4 महिने म्हणजे केवळ दिवसरात्र बदल नव्हे, तर जीवनाचा एक अध्याय संपून दुसऱ्या अध्यायाची सुरुवात आहे. याला मी जीवन मरणाचा टप्पा म्हणतो, कारण काही नातेसंबंध, काही सवयी, काही परिस्थिती प्रत्यक्ष मृत्यूसमान संपणार आहेत आणि त्याचवेळी तुमचं आयुष्य एका नव्या आयामात जन्म घेणार आहे. हा काळ तुम्हाला काही गोष्टी शिकवण्यासाठी आला आहे. 1. सत्याचा सामना. जे खोटं आहे, जे तुम्हाला मागे खेचतंय, जे तुम्हाला दुःखी करतंय, त्याला धाडसाने संपवण्याची वेळ आली आहे. 2. सहनशीलतेची परीक्षा. शनी आणि राहू केतू तुमच्याकडून संयमाची मागणी करतील. ज्यांनी घाई केली ते हरणार, ज्यांनी धीर धरला ते जिंकणार. 3. आध्यात्मिक जागृती. हे महिने तुम्हाला कळवतील की जीवन फक्त पैसा, नाती किंवा कीर्तीपुरतं मर्यादित नाही, तर जीवन म्हणजे एक अंतर्गत प्रवास आहे जिथे खरी शांती मिळते. तुमच्यासाठी हा काळ जरी कठीण असला तरी तो नशिबाला नवे वळण देणार आहे. काहींना आयुष्यातील सर्वात मोठे नुकसान दिसेल, पण त्याच्या आड सर्वात मोठा लाभ दडलेला असेल. काहींना हृदय तुटण्याचा अनुभव येईल, पण त्याचवेळी खरे प्रेम किंवा खरी मैत्री सापडेल. काहींना आर्थिक फटका बसेल, पण त्यातूनच पैशाचं खरं महत्त्व आणि नवं उत्पन्नाचा दार उघडेल. हे 4 महिने म्हणजे तुमच्यासाठी अग्निपरीक्षा आहेत, पण लक्षात ठेवा, सुवर्ण हे फक्त आगीतूनच घडवलं जातं. या काळात ब्रह्मांड तुम्हाला जाळणार नाही, तर तुम्हाला अधिक मजबूत, अधिक प्रगल्भ आणि अधिक प्रकाशमान करणार आहे. त्यामुळे घाबरू नका, संकटांपासून पळू नका, या काळाला सामोरे जा, कारण प्रत्येक अंधारानंतर नक्कीच नवा उषःकाल उगवतो. पुढील 4 महिन्यांच्या शेवटी तुळ राशीचे लोक मागे वळून बघतील आणि म्हणतील, हे 4 महिने माझ्या आयुष्याचा सर्वात कठीण टप्पा होता, पण हाच टप्पा मला माझ्या खऱ्या स्वरूपाकडे घेऊन गेला.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.